नजर हटी दुर्घटना घटी, राष्ट्रीय महामार्ग रस्ता विभागाच्या वतीने नेहमी स्लोगन लावला जातो.
माझं नाव ओंकार. रात्री काय नाही, तीन गाड्या होत्या तर ते एका एक होत्या.
हा.
पाऊस रटून चालू होता साडेनऊ वाजता.
अच्छा.
त्या पावसामध्ये ती मधात एक लेडीज होती, ती मुलाली दमन चालू बाबा, तर ते पळापळी करू लागले. तर रात्री अंधारात त्याला काही वापर पण नाही आला वाटतं, तर ते आला आणि सरळच गेला तो.
बर.
त्या दोन गाड्या इथं रुकल्या मात्र हानी कोणाची झाली नाही, मार वार लागला.
त्यांच्यासोबत होतं का गाड्या?
त्याच्या सोबतच्या गाड्या होत्या.
किती लोक जखमी झाले?
हम्म, दोन झाले.
मग ती गाडी सरळ त्या औंढा मार्गावरून डायरेक्ट कडे येऊन
डायरेक्ट आतमध्येच. हा.
पोलीसवाले आलते की?
आमच्या रात्री.
नजर हटी दुर्घटना घटी, राष्ट्रीय महामार्ग रस्ता विभागाच्या वतीने नेहमी स्लोगन लावला जातो आणि त्याचीच प्रचिती दिनांक एकोणीस सप्टेंबर रात्री साडेनऊच्या सुमारास दिसून आलेली आहे. दरम्यान हिंगोली येथून तीन वाहने निघालेली होती आणि रात्री साडेनऊच्या दरम्यान जिंतूर शहरासह तालुक्यात मुसळधार जोरदार पावसाचा कहर सुरू असतानाच साडेनऊच्या दरम्यान एम I D सीच्या पुढून ज्यावेळेस ही गाडी निघाली त्या वाहन चालकाला या ठिकाणी समोरचा रस्ता म्हणजे या ठिकाणी टर्न आहे म्हणून त्याला समजलं नाही आणि तो सरळ या ठिकाणी बघता आपण की खड्ड्यात जाऊन पडला. अभिमन्यू ज्ञानराव डोहणे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार सूरजनगर हिंगोली. दुसरे नाव आहे गणेश कोंडीबागिरी वय सत्तावीस वर्ष, राहणार भाडेगाव जिल्हा हिंगोली. तसेच शंकर भिकाजी जवळकर असे तीन जण या ठिकाणी गंभीर जखमी झाली. जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टर पारवे यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले. त्यामधील दोन जणांची प्रकृती अत्यंत खालावल्याने त्यांना परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान ही घटना घडली. विशेष बाब हे जे की आपण बघितलं तर औंढा महामार्गाचा रस्त्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी जिंतूर परभणी महामार्गाचा रस्ता मागील सात वर्षापासून सुरू आहे. तो एक संशोधनाचा विषय आहे. विषय हेच येतो की आता आपण बघितलं की हा रस्ता ज्यावेळेस इथून येतो तर या ठिकाणी काहीतरी संरक्षण भीत पाहिजे होती. जे चिन्ह दाखवले जातो ते देखील या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे वाहनधारकांना नेमकं म्हणजे बाहेरचे जे अपरिचित लोक या ठिकाणी येतात त्यांना समजत नाही कोणीकडे या ठिकाणी टर्न घ्यायचं आणि कोणीकडून सरळ जायचं. आणि अशाच परिस्थितीमध्ये या ठिकाणी कोणताही चिन्ह नसल्याने तो समोरून डायरेक्ट गेला आणि डायरेक्ट हा अपघात घडलेला आहे. संबंधित त्याचे ए, दोन जणांची प्रकृती खालत असून त्यांना परभणी रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. आणि ही घटना घडल्यामुळे जिंतूर शहरामध्ये प्रशासनाच्या विरुद्ध संताप व्यक्त केला जात आहे. तरी या रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात यावी ही मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.